नमस्कार, आज की तेज खबरमध्ये आपले स्वागत. चला तर पाहूया या आत्ताची बातमी. Hupari शहरात प्रौढ साक्षरता अभियान वर्गाला सुरुवात. हातकणंगले तालुक्यातील Hupari शहरामध्ये प्रिन्स जॉर्ज चॅरिटेबल ट्रस्ट हुपरीच्या वतीने प्रौढ साक्षरता अभियान वर्गाला सुरुवात करण्यात आली. Hupari शहरामध्ये निरीक्षक लोकांच्यासाठी हा वर्ग चालू केलेला असून यातून साक्षरतेचे प्रमाण अधिक वाढले जावे या अनुषंगाने या अभियानाला सुरुवात करण्यात आली. या अभियानाचे उद्घाटन माननीय श्री प्रसाद कोळपे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Hupari, तसेच या अभियानाचे अधिकारी शशिकांत वसगडेकर, सतीश कंगणे व अन्यायविरोधी सेवा समितीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा सौ वैशाली कंगणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी Hupari शहरातील सामाजिक कार्यकर्ते मारुती शेवाळे, सुनील माळी, दिग्विजय कोळी, मारुती गिरीबुवा, रमेश कांबळे, प्रवीण सनदे, सागर माळगे, जॉकी माने, प्रियंका माळगे, पूनम माळगे, लता माने, सुजाता चौगुले, कमल जिरगे, अनिता कांबळे, कल्पना कंगणे, द्रौपदा लोखंडे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित.